नमस्कार मित्रांनो, तुमचं विष्णू फ्रॉम आपलं कोकण स्वागत करतो Ride With Kokankar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या एका नवीन प्रवासामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, बड्डे बॉयन अशी पार्टी दिलेली आहे आणि आम्ही ताज करण्यासाठी स्पेशली इल्लेलो असे या रानात आणि एक प्रकारचा vanbhojan असा या चिकनची पार्टी हा. सो असे सगळे आपली गँग हा आणि थोडे जण असत ते वरते असत. आता जेवण करूचा काम सुरू हा. तर मित्रांनो, आता आम्ही जंगलात इलो जेवण करूक आणि दाजी सर ढवळूक घेतले. आणि दाजी काय ढवळतं? दाजी चिकन ढवळता आणि यांच्यानी कौलातला चिकन केल्यानी या तुमका दाखवतं. आणि असे सगळे जण असत. पेटो कसो खाता वाकाक जमना ना.
हे अमरेशाक नियम आहे.
आणि सर गोटो भाजता.
त्याका उठाक जमणार ना.
कसं झालं रे?
एक नंबर.
एक नंबर हा. आणि अजित सर इंटरनॅशनल शेफ सुद्धा स्पेशली बोलवलेले आहेत, खास करून ओमन वरसून इलेले आहेत.
कच्चा रे.
नाही रे, बरोबर आहे तुमका.
आणि
माका शिजलेला गावला मग.
बरोबर हा गोट्या गोटो रडता.
आग जायना मरे.
काहीच गावला काय कुठं
नको, पाणी सुटतला.
पाणी सुटतला झाकण ते.
पाणी घाल नको.
झाकण मार. आयता बघ. बघ त्याचाच ना.
हे थांब वायसी ह्या कर.
ए दुसरा खेळता.
तो आग पेटे येता हो, काय घालू?
ए ह्या वाज उडय.
हे उघडून दाखव.
ओमक्या तडे जा पुढे.
अजून जाऊ नाही सांग मरे.
हा,
अजून झालं नाही. हे बघा, तुम्ही बघू शकता कलर वगैरे आला याला चांगला.
अरे एक वतून दे, एक हाडे आड ना.
आणि याच्यावरती लास्टला आम्ही फिनिशिंग टाकणार आहे.
हे मेले कच्चाच
फिनिशिंग साठी काय वापरतो तुम्ही?
आम्ही याच्या फिनिशिंगसाठी ना एक चांगला पदार्थ आहे, तुम्हाला भेटला नाही इथे, आम्ही तुम्हाला सांगू पण शकत नाही कारण टेस्ट जाणार आमची जंगली आहे.
जंगली जंगली.
आणि सर kaula chiken चालू हा आणि गोटो शेफ हा स्पेशली. आणि दाजी सर स्पेशल काहीतरी बन- दाजी काय दा?
ह्याच्यातच गुड आहे मरे, ह्याच्यातच गुड आहे असं काय
ए दाजी काय बनवत? दाजी काय बनवत?
हा डेंजर आता
<laughs> कसं कर
समजाचा ना, सांगायचा नसता रे कोणा.
हात घालशील भुतूत.
तो आ-
आग कर, आग भिजवून भिजवून जाते आणि आग कर म्हणता. बा हलयलं ना, आता इल्ली ती परत.
चार वाजता जातात. तर सर छोटू आहे व गर्लफ्रेंड बरोबर कसं बोलता तुम्ही बघू शकता. आणि सर आमचे इंटरनॅशनल शेफ काहीतरी मोजतात कितके माणसं असतात ते जग. आणि सर पेटो बघा आता खाऊ सुरू करता. मगाचपासून अर्धा तरी ह्यांनीच सपयल्या, शिजला नाही शिजला तरी आपलं खाता.
ए अडे दिया मरे.
आणि गोट्याच्या ह्याच्यात काठी गेली.
एकोणीस आणि पाच येतील कोण?
ए
हे झाला.
झाला. आणि आता इसर शिजलेला. आता बघा कसे सगळे ताव मारतले ते.
हे ओमके आण मरे.
योग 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 जा मारे ते बघ ते झाला.
आमका ओमकोच आणता फक्त.
कोण आहे आमका गावात आता योग नळ गाड्या.
ओमके
हे इथे- इथे.
हे बघा कसे सगळ्यांनी ताव मारक चालू केलाय तो.
योग नेलो यार.
घेऊन जातोय.
आणि सर पेटो आता पळवतलो बघा.
ह्याच्यात घाल, ह्याच्यात घाल.
इथे इथे घेऊन देतो.
तडे घेऊन जाते रे त्यांका.
हा हा घेऊन जा घेऊन
तडे घेऊन जा.
हॅलो.
घेऊन जा घेऊन जा.
हा सांगते का सचिन, मी सांगते म्हणा.
घे घ्या हे घ्या पेट्या खा तू, मी काय म्हणणं ना, खा तू.
नाही रे.
ह्याच्यासोबत कांदो खाऊ.
कांदो हे कांदो तिथे का.
हे तो अमरेश होतो ना खय तो
आणि इतक्या सगळा भाजून झालेला, आता थोडाच रवलेला.
Hello family, chicken leg
इसर
त्याका देऊ ना.
piece.
अडे अडे मग
Hello family, chicken leg piece.
हे टेस्ट
विचारू नको.
<laughs> खाऊ देऊन दा. आणि सर लास्टचा रवलेला या लास्टचा आता भाजून झाल्यानंतर हे बंद करते. सर kaula chiken आता इसर रस्सो इथं भात तयार झालेला. आणि इसर कमांडो स्पेशल चिकन हा.
कमांडो स्पेशल चिकन आणि असा हे निखिल आणि रोहित चिकन खात आहे.
<laughs> आणि इथे आहेत यांनी जात स्पेशल.
अरे आमका काय ते या सगळ्याच सफाई यार.
<laughs>
कौलारू चिकन, ए कौलारू चिकन दिया
शेवटचा शेवटचा आता काय नाही गावाचा
तिथे रम्याक ते
मरे. हे आता यांका दिया रे. आता बस झाला माझा.
बस झाला मग तुका अर्धा तियाच सपवला आणि बस झाला का.
ए आबा आला आला. बाजूच काय दे.
बघता मगाशी कोणी ते ह्याच्यात घालून सांगला तुका तर.
सगळं भाजलंय कुठे ते व्हायचं पाणी दे मग.
पाणी थडे जा इसर नाही
काय रे
पेट्याकडे मग.
ए हेंका दे चिकन.
गाडीचे स्टेटस लाईक पार्टी तरी दी.
गाडी घ्या तुम्ही, मग देऊया पार्टी आम्ही.
फोटो राहिले तर चावी घेऊन मालक असल्यासारखं.
आणि इसर आता थंडा ड्रिंक्स ब्रेक झालेला. इसर एक इसर एक. दोन दिवसापूर्वी बड्डे असलेले आज त्यांच्यानी अशी पार्टी दिलेली आहे. तीच पार्टी करूक स्पेशली आम्ही इलो या ठिकाणावर.
गोवा त्याच्या कपाळावर पहिला दे दाजी फुकणीचे धर धर घाल.
आणि बड्डे बॉय असे आत्ता इल्लेले आहेत.
तो स्प्राईट होया, ए स्प्राईट दी.
त्यांचा रसो पण
स्प्राईट दे का माझा होया.
आणि सर निकलो ढवळता.
त्यांच्या योग
हे बघा असे सगळे आपले मेंबर्स दिलेले आहेत. आणि स्पेशली बड्डे बॉयची बड्डे बॉय बड्डे झालेलो आहे, त्यांनी आज अशी पार्टी दिलेली आहे.
हे म्हणून अडे गरम
दोन दिवसापूर्वी एक पार्टी झाली आणि आज ही अशी पार्टी आहे, चिकन पार्टी.
ए छोटल्या पोरा बरोबर बोलता रे छोटल्या.
थंड आहे.
चिकन रस्सो हा, सुक्या चिकन हा, भात आणि सर असा आहे kaula chiken स्पेशली. आणि सर यांची दाजीची आणि ओमकाराची म्हणजे आंबोलीची जावयाची भांडणं चालू होत. आणि सर असा शेवटचा या बाहेर इल्लेला.
हे घे हे
खालती ठेवून ह्या कर मरे.
घ्या ए घ्या ए घ्या ए घ्या ए घ्या.
गलासा टाक.
कारला सर. छोटू आणि एक घे पोर. हा असं दे. नको दिला नाही बघ तुका होई काय घे घे ये ही बघ.
हे घे कोणा भैया तू हे आत्माराम ह्या घे काढलंय
हे बघ हे बघ घे.
हे त्यांका दे रे रमू आणि त्यांका निलू आणि दे निलू आणि
तो बघ तो कान मोकळं झालो.
हे ठीक आहे बघ हे
मस्त झाला एक नंबर.
ते दाजी एक नंबर मा
हे धर नाही
शॉर्ट मार. आणि गोट्या काढून दिलेला या पाणी कसा.
लिंबू पी हे बघ याच्याकडे ओमक्या लिंबू
भैया तिथं दोन लिंबा ठेवले काय केला?
बाई वर येताला पी पी तोंडाक लाग.
हे बघ हे बघ हे बघ, हे बघ. हे, तो शॉर्ट स्पीड मारतो तुझं डायरेक्ट भुतूतच घेऊ या बाहेर येता का म्हणून
जरासं टाकू नको रे.
लगेच पिऊ या.
हे स्प्राईट संपला का?
ते बघ असं वाटतं ते बघ घेत सगळे स्प्राईटच घेतात हा बघ.
ए स्वरूप स्प्राईट
हे लिंबू हे बघ हे बघ असा घे.
अरे हे पिया ना ऋतिक रोशन, पिया ना ऋतिक रोशन पिया.
हे लिंबू कोणा भाया?
ए ए
लिंबू मीठ कोणाक भाया?
कोण अडूक गेला? ए अडता अडताय
थांब थांब
हे ऋतिक रोशन कोणाला पाहिजे तर घ्या. ऋतिक रोशन, ऋतिक रोशन, ऋतिक रोशन.
ऋतिक रोशन.
झाला झाला जाऊन दे पेटन.
लिंबू पिया आणि फायदो का? चप्पल जाळता लिंबू
आणि कंपनीचे मालक ऋतिक रोशन ते आलेले आहे.
हे आंबोल्याचे दाव होते.
आंबोलीचे गाव आहे ऋतिक रोशन.
दाजीन दाजीन वैद मसाला पण पेळा स्प्राईट मध्ये. हे कोण हया? हे मिक्स करू नको बैल पोटात ढवा त्याला.
किराणा
ना मग पिलंय मी जैतानाच काढचा बाहेर. हा
ह्याच्यावर घाल रे जरा कोका कोला.
ए याच्यावर कोको कोला काढ, कोको कोला चिकन करून टाक.
हे नको थांबा जाऊ नको कडे.
आणि आता नवीन मेंबर इले त्यांच्यासाठी शेवटचे दोन नळ ठेवल्यानी हा स्पेशली त्यांकाच गावतले, बाकीच्यांनी या सगळ्यांनी या सपयल्यानी.
एक ग्लास ए गलासा टाकू नको.
आणि ऋतिक रोशनचा ह्या पिता ना
हा ओके बाबा.
घे त्याच गलासाने पिऊ या रे परत पाणी.
ह्याच्यात थम्सअप मध्ये मीठ कोणी टाकला? काय मगाच मीठ
या भाई त्याच्यातच
<laughs>
एक ग्लास टाकू नको पाणी पिऊ होई.
ए पेट्या शिजला काय बघ.
थांब थांब ए
शिजला बरोबर. अर्धा चिकन त्या पेट्यानं सपयल्या.
ते मुन्ना मीठ नाही घालू कसं घातले
आता यायचं नाही कोणी आधी सांगतोय.
अरे दादू ढवळ आग लागली.
जबरदस्त मा.
ए
त्यांका नको त्यांका.
त्यांका गावाचा नाही मग हे.
हे मीठ घातलं अजित.
हे बहिण आग पेटवलं बरोबर.
थांब थांब तिथे त्यांका भिया नको.
हे हेंका दी पहिला.
होय होय त्यांका
काढून घेऊनच जा.
असं नाही टाक घालतो.
गोट्याचा आता संपलेला. गोट्या पॅक कर आणि जा आता या.
ह्यो पटकन हात मारतो ला.
झाला झाला. ओंकार लाकडा होतो
झाला चल. आणि सर काम तमाम.
ए ते घे किशोर.
इसरला सगळं चिकन बिकन आता संपलेला आणि गोटो फायनली कुक हा तो बाजूक उतरलो हा.
ए थांब रे, ए घे. उडा उडा.
ही बघ ह्याच्यात या का.
घे.
आता ह्या बाजा आहेत.
बा कसं झाला रे?
कॅन्सल केलं बघ, शेअर येतात
शेअर पण तो डायरेक्ट युट्यूबवरच जाता रे.
जादू बघा जा.
युट्यूबवरून तो ह्याच्यावर जाता.
उकडून बाजू फेक.
इंस्टाग्राम.
हो असं सेव्ह करू घ्या ना.
ते रे पार्टी करायला आलो.
फुटलो.
तापले
ए मुन्ना फोन इलो. ए ए मुन्ना फोन इलो.
हे फोडलाय काय नळे?
ना.
योग फुटलो. आणि हे बघा टेक्निक बघा वार घालायची. नळी आडूक नाही त्यामुळे अशी
अरे हे धर.
पेटेक दी दी पेटे घे पेटे घे रे. अरे मगाच पण अर्धा त्यांनीच सपयला आणि खाऊन खाऊन पेट्या
कोली
धर लाय तोंडात जा.
नाही रे, मी जास्त नाही.
ना जरासच
होय.
एकच हा घे रे पेट्या घे पेट्या घे रे.
घे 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 रे, घे रे.
अरे घे अरे घे रे. तो बघ घेतल्यान बघलं.
कसं काय रे? तीन किलो एकट्यान खाल्या ना, तीन किलोतला.
आणि ही चूल आता बंद करते. इसरला या चुलीचा काम आता फायनली संपलेला.
लागला का?
हो लागला.
कधी काय करतय का ते उभं राहून?
मी का मारून नाही, माझ्या होत.
ए ह्या घे, ह्या घे.
ए
आपण आग केल्या लाकडा लायल्या आणि ह्या
लागला खाल.
ए गोट्या थंड आड बघ्या.
वाटा घाल आणखी पाणी घाल, जाऊ दे पेता भात घाल.
आणि मीठ घाल.
कसं एकदम मस्त ना,
एक नंबर मस्त. मी थोडंच खाल्लं पण बाहेर.
मस्त.
नाही रे थांब, उकळी येऊ दे समजत ना.
गोटो गोटो आता टेस्ट बघ गोट्या बरोबर मा
गोड झाला
गोड झाला मसालो घाला.
नाही, उकळी येऊ नाही रे, वाईट थांब. अरे त्या गोड झाला वाईट थांब ती या हट ग.
तू मसाले टाकले जमतो तिने गोड झाला.
घर ह्यो सगळं संपवून टाक.
मार गजनी मसाला.
नको काय थांब जरा, वाईट मॅड
दूर काढशील.
कोण
दरवाजे उघड सगळ्यांचे. उकळी दिल्याशिवाय तुका तिखटपणा समजत नाही.
आता झालं आता पाणी घातलंय आणि माणसात नाही का
हे मार गजनी मसाला मार.
ए कसलं मसालो?
गजनी.
हे निकल्यात मेन काम सगळं निकल्यान केलं ना.
टाळ्या
टाळ्या टाळ्या.
हा, या करा.
स्वागत करा मरे त्याचो.
हे तामन लाय, तांदूळ धू, लाकडा गोळा कर.
काय तामनला
हे मारे का काय म्हणतात सामान.
तामन लाय म्हणता. अजून नऊ जवान जाऊक नाही तवसर यांच्यानी कौला चिकनवर ताव मारल्यानी. आता थोड्याच वेळात चिकन बिकन असा ता बनान रेडी जाताला. मग हे सगळ्यांना जेवक जातलो. चला मग आता तुमका चिकन बिकन झाल्यानंतरच भेटाया. आणि मित्रांनो kaula chiken कसा होता सांगा बघ्या.
एकच नंबर.
तर मित्रांनो गोट्याने याक काम तिसरला आटपल्यान कौला चिकनचा. आणि सर आता दुसरा चिकन करू गेलो.
गोटे तर ढवळू नको यार, तुटतला.
काय जाता राजे?
ए जास्त नको, खिमा जातो खिमा चिकन हे घे
खिमा.
आणि अजित सर काय, अजित काय म्हणायचं? कोशिंबीर. कोशिंबीरसाठी अजित आता कापता कांदो. आणि तुम्ही स्पीड बघू शकताय त्याची, कमी हा स्वतः सांगता.
कमी हा.
आणि तिसर रस्सो, मालवणी चिकन रस्सा. आणि गोटो आता टेस्ट करून बघता, ओटा कसा झाला, एकच नंबर. आणि सर कोशिंबीर तयार करता
आणि त्याच्यात
आणि कोथिंबीर
अरे ही घाल
असा अजून
असा रे
धर गोट्या.
गार्निशसाठी अशी कोथिंबीर.
त्याच्यात घाल, त्याच्यातच घाल ए. तो दुसरा आहे.
आणि आता फायनली झालेला सगळा बनव.
बस बस बस.
आता हे हळूहळू जोक बसतीस. इसर कोशिंबीरचो कांदो कापून झालेलो, आता टमाटो कापून मग वरती कोथिंबीर घालतले, मग सगळा तयार.
काय कर, उतर या लाकडं मालव टाकी.
तर फायनली अशा प्रकारे सगळा असा आता बनवून तयार झालेला हा. आणि आता हिचं झाडू मारतले आणि झाडू मारून झाल्यानंतर सगळ्यांना असे जोक बसतले आणि चिकनवरती ताव मारतले. आणि निलेश सर असे आग इजयत हा.
हे खालसून
आणि आंबोलीचं जावं आहे तो इथं झाडू मारता बघा.
तुमका लाज वाटा होई मेल्यानं जावई म्हणता आणि अशी कामं करूक लायतात.
त्या पोरगेसाठी करू का
अजून देऊ नाही.
या पळवून वर नाही रे.
कोण रे?
टेस्ट करता अजित आता आणि सांगतो बघ. बघलो नी
लय होती माझी.
अजित तिखट झालेला दिसता. अजित काय बोलणार नाही म्हणजे. आणि गोट्यान पत्रावळ ठेवूक सुरू केल्यात. आता एक एक जण बसाक सुरू करतले आणि सगळा काय काय बनयला आता वाढतीत. पेट्यानी सर चिकन वाढूक घेतलेला, कमांडो स्पेशल चिकन असा. आणि सगळ्यांका ह्यो पेटो वाढता. आणि अजितान लपवून ठेवलेली लिंबा काढल्यान कापल्यान आणि प्रत्येकाक दिता एक एक फोड.
ते तुका टोपी नको धर.
आणि ओमकार हिचा सगळ्यांका भात वाढता.
कुठं बसलो?
छोटू बसलो.
हे ते बाऊल होती एका.
तू बाऊल
बाऊल बाऊल.
आणि सर कोशिंबीर बनवलेली मगाशी ती इलेली हा, बघू शकताय तुम्ही, कलरफुल अशी कोशिंबीर.
ठेव खंय घाला.
अरे लाल कशी काय मसाला
आणि आता कट
ते फिरून नाही तो डबू ख.
<laughs> आणि सर स्पेशली कट कट वालो असा या मालवणी चिकन बनवलेला.
अफगाणी अफगाणी अफगाणी.
कसला अफगाणी स्टाईल मध्ये असा या चिकन बनवलेला.
तुमका वाटगे लागतले रे.
आणि ओमकाराने सर असा रस्सो वाढूक घेतलेलो हा सगळ्यांका.
ते हडे वाय बड्डे वालो घे.
आणि ज्यांनी बड्डे दिल बड्डेची पार्टी दिलेली आहे तो इसर बसलेला. हो बघा.
ह्याच्यात घाला.
तर पास घ्या आणि दिया पुढे.
हे स्वरूप मीठ घ्यायचा.
इथं बावड्याची लोक
गोटो काय होणार नाही,
गोटू काय गोट्याचा वेगळा होता मरे.
त्याचा डिपार्टमेंट वेगळा होता.
आणि मासे
जर येऊन बस म्हणा.
ढबू मिरचीची भाजी दे.
<laughs>
ते उद्या का तुला तपास
हे अजित, गोट्याक ढबू मिरचीची भाजी दी.
ढबू मिरची घालून विसरला चिकन
कोशिंबीर कोण हवी?
ठेवल्याने होती व्हायची ते टाकलंय.
ती जास्त झाली.
सर अजितान केलेले स्पेशल कोशिंबीर ते अजित सगळ्यांका दिता.
तिखट झाला. मसाला घालून कोथिंबीर खाल्लंय रे.
आपणच असं वडू वतू होतो.
चिकन मध्ये किती घातल्यानी मगाशी? ए भात कोण हवं?
निलेश घाल रे. अरे तुला होतो.
आणि हे असे सगळे जण जेवक बसलेत, बघू शकता तुम्ही.
अरे तुम्ही पहिला व्हिडिओ फोटो ना व्हिडिओ
एक वेगळीच मजा असता ह्या रानात येऊन जेवची.
किती किलो आणलं चिकन रे? किती किलो? पाच किलो.
सात
अरे बाप,
अर्ध्या आला मरे, पाच करताना आला अर्धा.
त्याच्यातला दीड किलो एकट्यानंच खाल्यान.
घेऊकच नाही ते सर खालती घेऊन भांडी घासू.
अर्धा भवान गेला कसं रे
तुम्ही पॅकिंग
सगळ्यांचा जेवण बऱ्यापैकी झालेला आणि सगळ्यांना एक एक करून उठतीत. हे बघा असे सगळेजण.
माका काय येऊन घेऊन जा मध्ये.
<laughs> स्वरूप स्वरूप
काय तिखट लागता?
एक नंबर.
अरे सुक्या जरा तिखट
<laughs> एक नंबर.
तिखट
याच्यात मसाला होता आहे ना.
होय होय.
जरासं तिखट होता.
जरा तिकड होता.
बरोबर.
तर असा सगळ्यांचं थोडा जणांचं जेवण झालेला, थोडे जण असा रवलेले आहेत.
होय काय तू इतक्यात नाही.
आता हे एक पंगत उठल्यानंतर हे अजून एक पंगत आती बसतली.
कुठे काप
आता इंटरनॅशनल शेफ आणि पेटू जोक बसले आहेत शेवटचे. आणि अशी शेवटची पंगत आता बसतली. हळूहळू जे जेवक नाव होते ते येतले जेवक बसा. हे बघा हळूहळू जे जेवक बसाक नाव होते ते येतात. शेवटची पंगत ही.
अरे कापून दितय.
लय उन्हान राहू.
हा ए काप रे लिंबू.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आम्ही इथे एंड करतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करायला मात्र विसरू नका. आपण पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत टाटा, बाय बाय.